असा ट्रेंड कसा होऊ शकतो?
हो, अमित देशमुखांचा पराभव झाला लोकसभेला.
अमित आ- अमित देशमुख पराभूत झाले, न आपला धीरज निवडून आला ना.
बरोबर. हो. हं, हं.
अमित देशमुख, अरे त्या म, कुटुंबाने किती मोठं देशमुख साहेबांचं, किती विलासराव देशमुख साहेबांचं किती मोठं काम होतं. त्या मतदारसंघात जे प्रत्येक घराघरातला माणूस नोकरी लावलाय, ते किती म ते बिचारे अमित म पडला.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आपले म आमचा अ, धीरज देशमुख पण म त्याची सुद्धा किती म आपला विश्वजित कदम आमचा महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांनी निवडून येणारा विश्वजित कदम किती कमी मतांनी निवडून आला.
हा सर. हं, हं.
अरे त्यांनी तर त्या म विश्वजित कदमांच्या कुटुंबाने तर त्यांच्या मतदारसंघातला प्रत्येक घरातला एक माणूस नोकरी लावला काय, आणि शिवाय फुकट लावलेत, बाकीच्यांसारख्या आतल्या हाताने पैसे घेऊन नाही लावलेली, फुकट लावलेले, कुटुंबासारखे सांभाळीत लोक, ते सुद्धा काटावर निवडून आले.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आमच्या थोरात साहेबांपासून तर तिकडं बाळासाहेब पाटील, तर आमचे धीरज देशमुख, आपला अमित देशमुखांपासून तर हे सगळे घ बाळासाहेब पाटील, हे सगळ्या लोकांचे सांगितलं ना, दीड दीड लाख लोक मतं निवडून येणार लोक हा म- आम, दहा हजार नऊ हजार मतं निवडून आले.
हं, हं.
असा ट्रेंड कसा होऊ शकतो?